नमस्कार, Dhaga Fashion या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की ब्लाउजला हुकलूक पट्टी कशी जोडायची. अगदी सोप्या पद्धतीनं मी तुम्हाला हुकलूक पट्टी कशी जोडायची हे दाखवणार आहे. तर आपल्या ज्या मैत्रिणी आहेत ज्यांना अगदी सुरुवात केलेली आहे त्यांना हुकलूक पट्टी जोडताना बराच प्रॉब्लेम येतो, तर त्या मैत्रिणींचं सगळ्या शंकाचं आज निरसन होणार आहे. तर हा व्हिडिओ स्किप न करता नक्की बघा. तर चला करूया सुरुवात. तर हे बघा, ही 2.5 इंचाची मी अशी पट्टी घेतलेली आहे. लूक पट्टी जी असते ना, तुम्ही जास्त घ्या म्हणजे रुंदीला, तर ते लूक पट्टी चांगली म्हणजे व्यवस्थित दिसती आणि त्याच्यामध्ये असं गॅप पण पडत नाही. त्यामुळे मी हे अस्तर लावून घेते अगोदर सुरुवातीला. हे बघा, असं पूर्ण चौकडून तुम्ही अशी टीप मारून घ्या. हे बघा, हे असं साईडला जे एक्स्ट्रा झालेलं आहे ना ते तुम्ही कटिंग करून घ्या. आता एक साईडला असं छोटासा फोल्ड करून घ्या तुम्ही. सर्वात प्रथम तुम्ही दोन्ही ह्याचं अंतर बघा. तर हे बघा, हे दोन्ही पण व्यवस्थित एकसारखे झालेले आहेत. तर आता आपण लूक पट्टी जोडायला सुरुवात करूया. हे बघा, हे असं आतून अशी पट्टी घ्या, कारण आपल्याला मशीनवरती लूक करायचे आहेत. हे थोडंसं खालच्या साईडला लॉक करून घ्या. हे असं असं वरती घेऊन आपल्याला इथं लूक करायचे आहेत. हे बघा, मार्किंग करून घ्या अगोदर तुम्ही. 3, हे असे 5 लूक केलेले आहेत मी. हे बघा, असं इथून आपल्याला त्रिकोण तयार करायचे आहेत हुकसाठी. असं खालून सुरुवात करा टीप मारायला. इथं पण असा खाली त्रिकोण करून घ्या. म्हणजे काय काय वेळेस काय होतं, गडबडीच्या वेळेस आपण हातावर लूक करत बसलो तर खूप वेळ जातो आणि जर कस्टमरला फास्ट द्यायचं असेल तर हे तुम्हाला ही आयडिया खूप उपयोगाची ठरते. त्यामुळे पटकन घाईच्या वेळेस तुम्ही असं मशीनवरती लूक करू शकता, कारण ते लूक टिकतात पण खूप छान खूप दिवस आणि व्यवस्थित हे पण होतात, आपल्याला लावायला पण काही प्रॉब्लेम येत नाही.
हे बघा, असे 5 लूक मी केलेले आहेत. तुम्ही बघू शकता किती व्यवस्थित असे 5 त्रिकोण असे केलेले आहेत मी. आणि ह्यामध्ये तुम्ही हुक घाला. हे अशा पद्धतीने व्यवस्थित असं फिनिशिंग पण येतं आणि हातावर करत बसलं तर वेळ पण जातो आणि ते लवकर खराब होण्याची पण शक्यता आहे. पण हे लूक खूप दिवस टिकतात. आपण आता हुक पट्टी बघूयात. तर हे बघा, ही मी 1.25 इंचाची पट्टी घेतलेली आहे. एक साईडला आपण फोल्ड करून घेऊयात. हे असे इथून पाव इंच आतल्या साईडला असे फोल्ड करून घ्या. आता याच्यावरून दाब टीप घ्या. आता हे आतल्या साईडला अशी फोल्ड करून घ्या, कारण हुक पट्टी ही लहान असते आणि लूक पट्टी ही जरा ब्रॉड असते. आणि इथून अशी आडवी टीप घ्या. हे बघा, किती छान पद्धतीनं हुक आणि लूक पट्टी तयार झालेली आहे आपली, किती व्यवस्थित फिनिशिंग सहित. अशाच पद्धतीनं तुम्ही घरच्या घरी ब्लाउजला हुक आणि लूक पट्टी तयार करू शकता. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.